तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंजारा एस टी आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास हे वक्तव्य केलेलं होतं, आपण पाहिलेलं होतं. आणि आता वळूयात अकोल्याच्या बातमीकडे. अकोल्याच्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शहरामध्ये भव्य धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावरनं जाहीर सभेद्वारे संबोधित करणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवरती ते भाष्य करतील. मेळाव्यापूर्वी शहरामध्ये भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. वीस वेगवेगळ्या समित्या या धम्म मेळाव्यासाठी तयार केल्या असून यासाठी पोलिसांकडनं सुरक्षेचा काटेकोरपणे बंदोबस्तही ठेवला जातोय. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश सिरसाट यांनी.
अकोला शहरात भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने भव्य दिव्य असा मेळाव्याचे आयोजन केलं आहे. गेल्या चार दशकापासून या अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावर या मेळाव्याचे आयोजन केलं जाते आणि या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar या ठिकाणाहून लाखो अनुयायांना संबोधित करतात. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे महानगराचे महासचिव आहेत गवई साहेब, तर काय सांगाल?
गेल्या बेचाळीस वर्षापासून भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य धम्म मेळावा होत असते. या मेळाव्यातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर समाजाला एक संदेश देत असतात की या ठिकाणी इथली परिस्थिती जी आहे, आर्थिक असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, इथले शेतकरी, शेतमजूर व विविध घटकासाठी बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी संदेश देतात आणि या ठिकाणी संदेश दिल्यानंतर हे प्रेरणा वंचितासाठी वर्षभर पुरत असते. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या गेल्या बेचाळीस वर्षापासून इथून प्रेरणा घेऊन इथली सत्ता, इथली स्थानिक स्वराज्य संस्था असेल, इथली महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा आमदारकी असेल, तर या माध्यमातून वंचितांना सत्तेत बसवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर या मैदानातून करत असतात. म्हणून या धम्म मेळाव्याला या जिल्ह्यातून नाही तर या महाराष्ट्रातून लाखो लोक या ठिकाणी सामील होतात आणि बाळासाहेब आंबेडकर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या याच धम्म मेळावून संदेश देऊन शुभेच्छा देतात.
दरम्यान आता या निवडणुकीनंतर बाळासाहेब या सभेच्या मंडपातून नेमकं काय महाराष्ट्राला संबोधित करणार हे सुद्धा पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारू सोटीसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, अकोला.